CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कार्यक्रमात प्रारंभी बिरसा मुंडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन करून प्राध्यापक सुनील होळकर यांनी प्रास्ताविक केले. या प्रसंगी प्रसिद्ध विचारवंत प्राचार्य सुरेश घुले, ॲडव्होकेट जाधवर सर, क्रांतीवीर सेवाभावी संस्थेचे श्री मोहनराव होळकर, प्राचार्य गायकवाड, शुभम कोकणे सर, मयूर शिंगणे तर सूत्रसंचालक म्हणून स्वप्नील चव्हाण आदी उपस्थित होते. कवी बालाजी पेटेकर यांच्या कवितेने उपस्थितांना खिळवून ठेवत शैक्षणिक प्रगतीकरिता शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाची सांगता प्राचार्य गायकवाड यांच्या भाषणाने झाली. CT India News साठी तालुका प्रतिनिधी अशोक कुमनाळे, नायगाव.
पाहिलेली आहे सर आणि लिहिलेले प्रसंग, कवी कसा असतो या प्रसंगातून आम्हाला. मी एका लग्नामध्ये गेलो होतो, तुम्ही सुद्धा बऱ्याच लग्नामध्ये गेले, पण लग्नामध्ये गेल्यानंतर कविता सुचली ते पण आमच्यासारख्यांना वाटलं मला. लग्नामध्ये गेल्यानंतर ही कविता मला सुचली. ती कधी सुचली? लग्न वगैरे सगळं मस्त हसत खेळत, सगळं कुटुंब हसत खेळत गेलंय, पण जेव्हा मुलीला पाठवण्याची वेळ आली त्यावेळेस सगळं रडायला लागले. त्यावेळेस ही कविता मला सुचली. मला नवरी ती जी आहे लग्न लागली ती रडायला ते ठीक वाटलं, कारण का ते बिचारी आई वडिलांचं घर सोडून जाते, सासरे नांदायला तिला दुःख वाटायला हे ठीक आहे. मग ती एकटी रडत होती, पण तिच्या मागे 7-8 मैत्रिणी बी रडत होत्या. हे का रडत असतील हे प्रश्न पडला आमच्या कवी मनाला. आणि त्याचा मी ह्या कवितेमधून पहिल्या ओळीमध्ये मी प्रश्न टाकलाय आणि लगेच दुसऱ्या ओळीमध्ये उत्तर दिलाय, का रडत असतील मुली. ती कविता तुमच्या समोर ठेवतो. मैत्र मुली रडती का धाय धाय, मैत्रिणीच्या लग्नात मुली रडती धाय धाय, मुली रडती का धाय धाय. हे प्रश्न, मुली का रडतात धाय धाय. आता उत्तर त्या दुसऱ्या ओळीमध्ये का रडतात ते दिलेलं आहे बघा, उत्तर लगेच काय असेल. मैत्रिणीच्या लग्नात मुली रडती धाय धाय, मुली रडती का धाय धाय. तिचं तर लगीन झालंय आता माझं कधी होणार आहे, तिचं तर लगीन झालंय आता माझं कधी होणार आहे. मैत्रिणीच्या लग्नात मुली रडती धाय धाय, मुली रडती का धाय धाय. हिचं तर लगीन झालंय आता माझं कधी होणार आहे, हिचं तर लगीन झालंय आता माझं कधी होणार आहे. लग्न होऊन संगतीच्या आता नांदती सासरी, होऊन संगतीच्या आता नांदती सासरी, गेल्या मागच्याही पुढे आता मीच राहिले घरी. अजून मला लहान समजती, अजून मला लहान समजती, माझे बाप माय, माझे बाप माय. हिचं.